Izon multi services याची टेक्नॉलॉजी तुम्ही बघू शकता. प्लॉट, याच्या प्लॉटला आपण आता पानाची काळोखी, रुंदी, हे फोटो बघू शकता तुम्ही. सेटिंग, अजून त्याची वाढ भरपूर व्हायची आहे. इकडं प्रोडक्ट वापरलेलं आहे, इकडं प्रोडक्ट वापरलेलं नाही. याची हाईट तुम्ही बघू शकता, याची हाईट बघा. इकडं प्रोडक्ट वापरलेलं नाही आणि इथून आपल्याला नाही का ना आयझॉन मल्टी सर्व्हिसेसचं प्रोडक्ट वापरलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, याची हाईट बघा तुम्ही, हे हाईट बघा आणि याची हाईट बघा. याची हाईट बघा आणि याची हाईट बघा. काळोखी बघा, प्लॉट कॅनोपी बघा, प्लॉटच्या पानाची रुंदी पण बघू शकता तुम्ही आणि याची रुंदी बघा, याची रुंदी बघा. हे बघा, याची पण इथं रुंदी तुम्ही बघू शकता पानाची.